शेतकरी मित्रांनो, रामराम. कापसामध्ये SRT जमती का, त्याचं उत्तर भाऊकडून आपण घेऊ. SRT मध्ये कापसामध्ये काय उत्पन्न वाढ त्यांची आली, खर्च कसा वाचला, निंदणी खर्च आला का, खुरपणं लागलं का, आणि बेड केले असतील तर बेडवरती पीक कसं येतं, हे आपण शेतकऱ्याकडून माहिती घेऊ. त्यांचा चांगला अनुभव हा SRT पिकाच्या संदर्भात कापसामध्ये आहे. भाऊ रामराम.
राम.
आपलं एकदा नाव सांग.
मी ज्ञानेश्वर शिंगारे.
बरं, मोबाईल नंबर देतो?
माझं गाव हां, 7057255359.
बर बर.
माझं गाव कंडारी बुद्रुक.
SRT कापूसामध्ये सक्सेस आहे का? कोरडवाहू असेल तर कोरडवाहू का बागायती?
कोरडवाहू आणि बागायती दोन्ही पण, दोन्हीमध्ये.
बर बर. काय फरक जाणवला तुम्हाला तुम्ही केल्यानंतर?
मी सर्वप्रथम सांगायचं म्हणजे मी जवळपास गेली 4 वर्ष, 4 वर्षापूर्वी माझ्या शेतीमध्ये असा प्रॉब्लेम आला होता की जे काही आपलं जमीन आहे ती चोपन जमीन आणि त्या जमिनीमध्ये नंतर मेहनत करायला खूप हार्ड जायचं.
बर. बर.
बैल गेला तरी त्याच्यामध्ये म्हणजे फसायचं, त्याच्यामुळे मेहनत करणं सोपं नाही राहिलं.
बरोबर बरोबर.
आणि मग ज्या गर्दी जे आपल्याला अडचण आली त्याच्यातून आपण नवीन शोध, मग कसं करता येईल, काय करता येईल याविषयी हे मंथन केलं असता की जर बेड पाडले आपण तर त्याच्यामध्ये आपल्याला मेहनत करायचं काम पडलं नाही.
पडलं नाही.
बेड पाडले, बेडवारी ड्रिपची नळी आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये तणनाशकाचा वापर.
मग बर, हां, बर. बर. तणनाशक कसं
प्रिव्हेंटिव्हमध्ये पण
काय मारलं?
हे आपलं प्रिव्हेंटिव्ह पेंडामेथली
पेंडामेथ्रिन. बर बर.
लागवड केल्यानंतर. हो,
पेंडामेथ्रिन मारलं, त्याच्यानंतरची फवारणी कशी?
त्याच्यानंतर मग उगवणी झाल्याच्यानंतर 15 ते 16 दिवसानंतर घासा, बाहेरचं घासा मारलं होतं.
जास्त
आणि त्यानंतर मग बाजूला जे मधला बेड असतात त्या बेडमध्ये आपलं राऊंडअप, हां, 2 वेळेस फवारणी झाली.
राऊंडअप मार. बरं, हे सगळं झाल्यानंतर उत्पन्नाच्या बाबतीत काय फरक पडला तुम्हाला याच्यामध्ये?
उत्पन्न एकदम चांगल्या पद्धतीनं.
हां,
माझ्या 1.25 एकरसाठी मी तुम्हाला डोस सांगतो की मी फवारणी, पहिली फवारणी जी आहे ती फवारणी केली जवळपास 1.5 महिन्यानंतर
हो हो, बर
पहिली फवारणी, आणि दुसरी फवारणी जवळपास 2.5 ते 2.75 महिन्याची कपाशी असताना फक्त 2 फवारण्या केलेल्या आहे, 2 फवारण्या.
बर. फक्त दोन फवारण्या. बर
आणि याच्या सुरुवातीच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आपण लागवड करतोय त्यावेळेस मी खत वापरलेलं नाही.
बर.
आणि 1.5 महिना झाला, 1.5 महिन्यानंतर 45 दिवसानंतर मी त्याला 15 15 60 किलो 1.25 एकरसाठी, आणि त्याच्यानंतर परत 1.25 एकरसाठी 90 दिवसानंतर 10 किलो 26 10 26 26, हे 60 किलो 10 26 26 एवढं
बर, हो, हे खत झालं. आता हे जे केलेले बेड हे किती वर्षापासून केलेले, किती वर्ष राहणार आहे?
नाही का, काय होतं त्याच्यामध्ये जर एखाद्या वेळेस आपल्याला पिकात बदल करायचा तर मग त्याला त्या गोष्टी मोडावं
मोडावं. बरं, आता जी कापूस आहे तुमची, ही कापूस आहे तिथंच रोटा करून टाकणार का काय करणार?
केला, रोटा केला, रोटा करू.
बर, रोटा करून टाकला, त्याची
आता आपल्याला शेतीमध्ये काय उत्पादन खर्च कमी करायचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, आपल्याला उत्पादन मजूर भेटत नाही, उत्पादन खर्च कमी करणे.
मजूर भेटत नाही. बर,
आणि दुसरे पिकं जर घेतोय तर मग त्याला खर्च जास्त येतोय. आज गहू जर कधी गव्हाचं जर कधी हे करायला गेलो आपण तर त्या पिकासाठी आपल्याला जवळपास 14,000 ते 15,000 रुपये खर्च येतोय.
बरोबर
आणि येणारं उत्पन्न 12-13 क्विंटल जर कधी असेल तर ते येणारा काळ सांगेल तुम्हाला की बाबा 2,000 रुपयापर्यंत गहू विकतोय, मग 14 क्विंटलचे 28,000 होणार आहे.
बरोबर.
मग 20,000 खर्च असेल ना 28,000 होत असतील तर मग ते करायला पुरणार नाही. त्यासाठी मी बाजरी पिकाची निवड केलेली आहे. आता
बर बर. बाजरी पिकाची ठिबकवरती निवड केली.
ठिबकवरती निवड केली.
तुमचं उत्पन्न सांगितलं तुम्ही, कापसाचं किती आलं
14.5 क्विंटल एकरी.
एकरी, बरोबर ना?
हो,
14.5 किलो क्विंटलमध्ये अंदाजन खर्च तुम्ही सांगितलेला या स्वरूपात आला. एक या अंदाजन एक आकडा.
एकदम कमी, एकदम कमी, जवळपास 8,000 ते 8,500 रुपये बस. कारण त्याच्यात वेचणीचा पण खर्च येतो, बाकी निंदणीचा खर्च नाही, निंदणी केलेलीच नाही आपल्या, काहीच नाही.
बर बर. निंदणीचं खुरपणी लावलेली नाही.
जे की 2,500 3,000 रुपये.
सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की मजूर आपल्याला निंदणीच्या वेळेस भेटत नाही आणि आपण ते फवारणी करायला घाबरतो.
हां,
भाऊंच्या नुसार जर फवारणी झाली तर नक्कीच त्याचा फायदा होतो. वेळच्या वेळ आपण तसे व्हिडिओ सुद्धा टाकलेले आहेत आणि त्यांच्या जमिनीमध्ये आता हे जे खत मिसळतं प्रत्येक पिकाचं, त्या माध्यमातून त्यांची जी कपाशी आहे ती कपाशी आता आपण कपाशी बरेच शेतकरी ओढायचं काम करतात आणि ते दाबायचं काम करतात, बरोबर आहे.
दाबायचं काम. हो, लेवसिन मी माझं 3 वेळेस
तुमचं लिहोसिन किती वेळेस होतं, कधी कधी सांगा जरा.
बियाण्याला मी म्हणजे लावतोय अगोदर सुरुवातीला. हां, कपाशीला जवळपास 10 mlचं हे राहतं माझं, आणि गोमूत्र असतं त्याला.
बियाण्याला किती ml? बॅगला?
हां, 10 ml.
बॅगला 10 ml बॅगला. बरं, त्याच्यानंतर
त्याच्यानंतर 45 दिवसानंतर जो पहिला असतो त्याच्यामध्ये 0.5 असतं.
हो 0 अर्धा ml एका टाकीला 20 लिटरच्या, त्याच्यानंतर 1 ml एका टाकीला 20 लिटरच्या, असं ते तीनदा त्यांचं राऊंड लिहोसिन होतं. आणि तेवढं होऊन सुद्धा तुमची सरकी किती वाढते?
नाही, कपाशी थांबतच नाही आमची, त्याला थांबावं लागतं.
थांबत. तर लिहोसिन दुधारी तलवार आहे, त्याच्या जरा चांगला अजून स्वतः चर्चा करून नंतर त्याचा निर्णय घ्या.
हां,
भाऊनी सांगितलं म्हणून घेऊ नका, बरोबर आहे.
हो,
कारण की लिहोसिन जर जास्त पडलं तर ती जी दबती ती नंतर वरच येत नाही.
हां.
तर नक्की याचा सुद्धा विचार व्हावा.